काही मुलांच्या बाबतीत आपल्याला असं पण दिसतं की बऱ्याचदा जी ह्या ॲडोलेसन्ट स्टेजमधली मुलं असतात त्यांच्या मनामध्ये एक स्वतःबद्दलच इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आलेला असतो की त्यांचा स्वतःवरचा विश्वास उडालेला असतो किंवा त्यांना स्वतःवरच्याच क्षमतांवरती कुठेतरी ते संशय घ्यायला लागतात की या माझ्यामध्ये काहीच क्षमता नाहीत किंवा मी काही करू शकत नाही, असंही आपल्याला काही उदाहरणांमध्ये दिसतं काही मुलांच्या बाबतीत. तर अशा फेजमध्ये जेव्हा ह्या फेजमध्ये मुलं जातात तर त्या सिच्युएशनमध्ये पालकांची भूमिका नक्की काय असली पाहिजे आणि पालकांचा सपोर्ट कसा मिळाला पाहिजे मुलांना, तर याबद्दल पालकांना काही मार्गदर्शन करू शकाल का?
तर मॅडम, तुम्ही आता जो क्वेश्चन विचारला होता की इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स जो निर्माण होतो मुलांमध्ये आणि त्याच्यासाठी आपण पालकांना काय संदेश देऊ शकतो, तर सगळ्यात मेन भाग असा आला की याला आपण न्यूनगंड असं म्हणतो. तर ही न्यूनगंडाची निर्मिती कुठून होते? तर न्यूनगंडाची निर्मिती होत असताना जसं मी मगाशी बोललो तसं की अगदी जन्माच्या पासूनच, जन्म ते पहिल्या एक वर्षामध्ये जर त्या मुलाला विश्वास मिळाला पालकांकडून किंवा सपोर्ट मिळाला किंवा त्याला एक्सेप्टन्स मिळालं गेलं तर त्याचा स्वतःच्या प्रती विश्वासाचा भाव निर्माण होतो. एरिक्सन नावाचा जो सायकोलॉजिस्ट आहे त्याने सायकोसोशल अप्रोच जो मांडला व्यक्तिमत्व विकासाचा, तर त्याच्यामध्ये हे दिसून येतं की पहिल्या एक वर्षभरामध्ये जे काही ॲप्रिसिएशन मिळतं, जे कौतुक मिळतात किंवा जे सगळं एक्सेप्टन्स मिळतं, त्याच्यातून त्याची एक फाउंडेशन झालेलं असतं. नंतर तो ज्यावेळेस जातो अर्ली चाइल्डहुड पिरियडमध्ये, तिथं सुद्धा जे एक्सपोजर मिळतं चालताना, पळताना, खेळताना, सगळ्या गोष्टी करत असताना तिथं त्याचा तो आत्मविश्वास विकसित व्हायला लागतो जर त्याला ॲप्रिसिएशन मिळालं तर. तसंच पुढे ज्यावेळेस तो येतो लेट चाइल्डहुडला किंवा ॲडोलसन्ट स्टेजमध्ये असताना, तर ज्या मुलांना ॲप्रिसिएशन, एक्सेप्टन्स, प्रेम, सहवास असे उत्तम दर्जाचं मिळत असतं तर त्या मुलांमध्ये तुम्हाला आत्मविश्वास दिसतो. ज्या मुलांमध्ये ह्या गोष्टी दिसत नाहीये, वारंवार नकार असतो, वारंवार रिजेक्शन असतं किंवा त्याच्या दिसण्यावरून, त्याच्या असण्यावरून जे काही इव्हॅल्युएशन कुटुंब करतं, समाज करत असतं, त्याच्यावरून ते न्यूनगंडाकडे जातात. मग आता ह्या न्यूनगंडावर काम करणारे घटक कोण असतात, तर हे पालकच असतात. जसं की पालकच ते एन्व्हायरमेंट प्रोव्हाइड करतात त्याला जन्मापासून. पेरेंटल जो एक्सपोजर असतो तो पालकांकडूनच असतो आणि मग जर तसा तो निगेटिव्ह असेल किंवा रिजेक्शनच्या लेवलला असेल तर तिथं न्यूनगंड हे असणारच आहे.
म्हणून पालकांनी ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की आपण जन्मापासूनच, अगदी जन्मापासूनच मुलाला जे काही वातावरण देतो, जे काही आपण एक्सपोजर प्रोव्हाइड करतो, त्याच्यामध्ये प्रेम आणि सहवास अत्यंत महत्त्वाची गरज असते. जसं की अब्राहम मॅस्लो नावाचा जो सायकोलॉजिस्ट आहे त्याने जो सिद्धांत मांडलाय त्या सिद्धांतामध्ये त्याने हीच गोष्ट मेन्शन केलेली आहे की प्रेम आणि सहवास ही आताच्या काळामध्ये जर विचार केला गेला तर अत्यंत महत्त्वाची अशी माणसाची गरज आहे. तर ज्या मुलांना हे एक्सेप्टन्स मिळतं, ज्याला प्रेम मिळतं, चांगला सहवास मिळतो, त्याच्या चांगल्या गोष्टींच्या बाबतीमध्ये, चांगल्या क्षमतांच्या बाबतीमध्ये त्याचं कौतुक केलं गेलं जातं, किंवा जर तो चुकत असेल तर त्याला साध्या शब्दात सांगितलं जातं की बाळा हे जरा इम्प्रूव्ह केलं तर बरं होईल. म्हणजे त्याला इम्प्रुव्हमेंटल चेंजेस किंवा सुधारात्मक बदल जर असा पालकांनी शब्द वापरला की तू चुकतोय, तू मूर्ख आहेस, तुला कळतच नाहीये, तुझी लायकीच नाहीये, तू याच्याने ही गोष्ट होऊ शकत नाहीये, तू वारंवार परीक्षेत कमीच मार्क मिळवतोय, तुला नीट डान्सही करता येत नाहीये, तू असा कसा आहे, म्हणजे एवढा मोठा घोडा झालास, तुला अक्कल कशी नाही आलेली, हे शब्द घरामध्ये कॉमन झालेले असतात. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींच्या आधारे की ते मूल स्वतःला वर्थलेस फिलिंगकडे जायला लागतं की आपल्याकडे लायकी नाहीये, आपल्याकडे क्षमता नाहीये, कारण आपली आई आपल्याला असंच बोलत असते. किंवा शाळामध्ये पण शिक्षक लोक बऱ्याचदा असं निगेटिव्ह इव्हॅल्युएशन करायला लागतात आणि त्यातून तो न्यूनगंड निर्माण होतो. म्हणून पालक आणि शाळा ह्या दोन्ही गोष्टींनी किंवा ह्या दोन्ही घटकांनी खऱ्या अर्थाने मुलाला गरजेनुसार ॲप्रिसिएशन केलं पाहिजे, त्याला त्याचा स्व दाखवण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे, त्याच्याशी इमोशनली बॉन्डिंग ठेवलं गेलं पाहिजे, उत्तम स्वरूपाचं कम्युनिकेशन स्किल विकसित केलं गेलं पाहिजे. आणि जर संवाद चांगला असेल तर ते मुलं त्या पालकांशी बोलायला लागतील. त्या संवादामधूनच खऱ्या अर्थाने मुलांचा आत्मविश्वास हा वाढू शकतो. आणि म्हणून संवाद किंवा शब्द ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते. शब्दच माणसाच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवू शकतात आणि हे शब्दच पालकांमध्ये सुद्धा खूप काही चांगल्या गोष्टी घडवू शकतात. त्यामुळे आपण ही गोष्ट समजून घेऊ शकतो की शाब्दिक संवादाच्या माध्यमातून, दिलेल्या एक्सपोजरच्या माध्यमातून ह्या न्यूनगंडावर आपला मात करता येऊ शकते पालकांच्या मदतीने.
सर, तुम्ही आत्ता म्हणालात की रिजेक्शनच्या ऐवजी ॲक्सेप्टन्स असला पाहिजे पालकांकडे. पालक तो डेव्हलप पण करतात. पण असा पण अनुभव येतो ना कधी कधी की एखाद्या मुलांनी त्याच्याकडनं मोबाईल आपण हिसकावून घेतला तर तो इरिटेट होतो, खूप व्हायलंट होतो. मग हा ॲक्सेप्टन्स कसा करायचा, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
बरोबर मॅडम, जसं तुम्ही आता रिजेक्शन आणि एक्सेप्टन्स हा जो मुद्दा आपला डिस्कस आपण करत होतो आणि तुम्ही सांगितलं की जर का एखाद्या मुलाच्या हातून मोबाईल हिसकावून घेतला गेला तर ते कसं एक्सेप्ट करायचं. ॲक्च्युअल हे जे एक्सेप्टन्स आहे हे वेगळ्या लेवल चालले आणि एक्सेप्टन्स जो मुद्दा आपण जो पहिला डिस्कस केलेला होता तो याच्यामध्ये होता की बाबा त्या मुलांच्या क्षमता, त्यांच्या कमतरता, त्यांच्या असणाऱ्या ॲबिलिटीज, त्यांना मिळालेलं एक्सपोजर, त्यांचं असणारं ॲप्रिसिएशन चांगल्या गोष्टींचं, आणि जर त्यांनी चुकीचं केलं तर त्याची त्याला जाणीव करून देणं हा तो भाग होता. पण तुमचा हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की आजूबाजूला सगळं आपल्याला हेच दिसते की एखाद्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल असतो किंवा त्याला एखादी वस्तू दिलेली असते आणि जर त्याच्याकडून ती काढून घेतली गेली तर त्याला भयंकर राग यायला लागतो किंवा कदाचित तो आक्रमक पण व्हायला लागतो.
आता ही जी आक्रमकता का निर्माण होते, तर एकतर त्या पालकांनी त्याला अनेक गोष्टी प्रोव्हाइड करायची पण सवय लावून दिलेली असते. असं पण पेरेंटिंग आपल्याला दिसतं की प्रत्येक गोष्ट त्याला द्यायची, प्रत्येक गोष्ट त्याला द्यायची किंवा त्याला सगळं कम्फर्ट झोन द्यायचा, पण त्या कम्फर्ट झोनच्या बदल्यात तुम्हाला अभ्यास करून दे, हे त्यांना पाहिजे असतं.
हं.
आणि म्हणून अशा केसमध्ये की त्याला जाणीव पण व्हायला गेला पाहिजे किंवा त्याला डिनायल किंवा नकार पण त्याला मिळणं गरजेचं आहे. रिजेक्शन हा भाग वेगळा आहे आणि नकार हा महत्त्वाचा भाग आहे. रिजेक्शन तर डेंजरसच असतं ते, पण नकार देणं, नकार पचवणं ह्या गोष्टी आपल्याला त्याला शिकवाव्या लागतील. किंवा परीक्षेमध्ये पण नापास होतो, तो पण एक स्वरूपाचा नकार असतो, म्हणजे अपयश सुद्धा एक नकार असू शकतं. मग त्या नकाराला सामोरं जाण्याची क्षमता जर मुलामध्ये विकसित करायची असेल तर त्यांना वेळोवेळी अधूनमधून अशा स्वरूपाचे एक्सपिरियन्सेस की ज्याला आपण लर्निंग एक्सपिरियन्सेस म्हणतो, ते पालकांच्या माध्यमातून पण तसे देणं खूप गरजेचं असतं. आणि तसं जर का त्याला मिळालं गेलं तर त्याला त्याची जाणीव होईल की हे सगळं माझ्यासाठी नाही आहे.
हं.
कारण हे का घडतं, तर माणूस मुळातच इगोसेंट्रिक असतो. म्हणजे काय की माझी वस्तू ही माझी आहे आणि त्याच्यावर फक्त माझाच अधिकार असणार आहे. आणि जसं मी मगाशी बोललो की सिंगल चाइल्ड ज्यावेळेस निर्माण होतो किंवा घरामध्ये सिंगल चाइल्डच असतं बऱ्याचदा आपल्याला आजूबाजूला, तर ते मुलं हे विचार करतात की माझी वस्तू ती माझी, दुसऱ्यांची सुद्धा माझीच आहे. आणि हा इगोसेंट्रिझम हा घातक असतो. आणि म्हणून सेल्फ सेंटर्ड किंवा थोडंसं सेल्फिश बिहेवियर किंवा स्वकेंद्रित विचार निर्माण होतात. अशा मुलांना नातेवाईकांची मुलंही चालत नाही किंवा आईवडिलांनी सुद्धा तो मोबाईल हातातून घेतलेला चालत नाहीये किंवा त्याचं घर असेल, त्याच्या वस्तू असतील, त्या सगळ्यावर तो हक्क गाजवायला लागतो. त्यामुळे याला कुठेतरी त्याला आळा घालण्यासाठी लहानपणापासूनच प्रत्येक मोमेंटला कधी ना कधी त्याला डिनायल शिकवणं पण गरजेचं असतं. म्हणजे रिजेक्शन आणि डिनायल ह्या दोन कॉन्सेप्ट वेगळ्या स्वरूपाचे आहेत. त्यामुळे इथे तुम्ही त्याला डिनायल असं म्हणू शकता की ते दिलं गेलं पाहिजे आणि ते मिळालं गेलं डिनायल त्याला, तर त्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी ते खूप महत्त्वाचं असू शकतं. किंवा त्याचं ते अध्ययन किंवा त्याचं लर्निंग किंवा त्याचे स्वसंकल्पना विकसित होण्यासाठी तो एक महत्त्वाचा पायाभूत घटक ठरू शकतो.
सर, मुलांना आता करिअरच्या बाबतीत आपण बघितलं की आताच दहावी बारावीचा निकाल लागला आहे आणि प्रत्येकजण आता आपल्या करिअरच्या दृष्टीने पुढचा मार्ग निवडण्यासाठी त्यांची धावपळ चालू आहे. तर इथे सुद्धा आपल्याला बऱ्याचदा दिसतं की मुलांना आपण स्वतःला काय करायचं आहे या गोष्टीसुद्धा काही वेळेला क्लिअर नसतात. तर तिथे करिअर निवडण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मुलांमध्ये आणि पालकांमध्ये पण आपल्याला दिसतो की एक संभ्रम त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला असतो. आणि पालकांच्या अपेक्षा असतात की माझ्या मुलांनी डॉक्टर व्हावं, माझ्या मुलांनी इंजिनियर व्हावं, अशा पालकांच्या अपेक्षा असतात. पण मुलांच्या इच्छा कधीतरी वेगळ्या असतात. तर ह्या पालकांच्या अपेक्षा आणि मुलांच्या इच्छा याचा मेळ बसत नाही आणि मग तिथे परत पालक आणि मूल यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होतो.
तर हा संघर्ष निर्माण होऊ नये म्हणून मग आपल्याला काय करता येईल?
तुम्ही जसं बोलला की पालकांच्या अपेक्षा आणि मुलांच्या इच्छा यांचा संगम कसा साधता येईल करिअर निवडीसाठी, बरोबर ना? आता हा जो भाग जर आपण बघितला गेला तर अपेक्षा ह्या कधी थांबणाऱ्या नसतात. म्हणून अपेक्षा हेच मूळ दुःखाचं कारण आहे असं बुद्धांनी सुद्धा सांगून ठेवलेलं आहे किंवा संतांनी सुद्धा सांगितले. सगळे संत हेच बोलतात, अपेक्षा हेच दुःखाचं कारण आहे. आणि पेरेंट हे नेहमी अपेक्षा ठेवणारेच असतात. त्या अपेक्षा का ठेवतात? जसं मी मगाशी बोललो त्याप्रमाणे एक सिंगल चाइल्ड ही कॉन्सेप्ट आलेली आहे. पूर्वीच्या काळातील पालकांच्या अशा काही अपेक्षा नसायच्या. त्यांचं कसं असायचं की आपले सगळे मुलं मोठे होतील आणि काहीतरी करतील, हातभार लावतील कुटुंबाला, एवढीच मिनिमम अपेक्षा होती. आता एक आपला मुलगा जो आहे, एकच मुलगा आहे आणि त्यासाठी आपण लागन तेवढं इनपुट द्यायला तयार आहे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या किंवा मानसिकदृष्ट्या किंवा सगळ्या अँगलने. तर हा हे जे मूल जे आहे यांनी आपल्या अपेक्षांची पूर्ती करायला हवी. आणि ह्या अपेक्षा कशा असतात की प्रत्येकच माणूस त्याच्या तारुण्य अवस्थेमध्ये किंवा त्याच्या शालेय अवस्थेमध्ये त्याच्या अनेक इच्छा आकांक्षा असतात, त्या त्याच्या पूर्ण झालेल्या नसतात. आणि मग हे ज्यावेळेस पेरेंटिंगच्या रोलमध्ये जातात मग त्यांना असं वाटतं की आपल्या इच्छा ज्या आहेत आपले मुलं पूर्ण करतील किंवा त्या इच्छांच्या पूर्तीसाठीच यांचा जन्म झालेला आहे कदाचित. आणि मग त्या मुलावरती नकळतरित्या त्या अपेक्षांचं ओझं लादण्याचा प्रयत्न करतात. आणि मग त्या आईला पण असं वाटतं की काहीतरी आपला मुलगा इंजिनियर व्हावा किंवा डॉक्टर व्हायला पाहिजे, किंवा जसं त्या थ्री इडियट्स पिक्चरमध्ये दाखवलंय तसं तो सांगतो की तो सर्किट तो बोलतो की एकतर माझा मुलगा मुलगा असेल तर डॉक्टर बनणार, सॉरी मुलगी असेल तर डॉक्टर बनणार आणि मुलगा असेल तर इंजिनियर बनणार. मग ही सगळी मानसिकता बनलेली होती. तर ह्या सगळ्या मानसिकतेचा जर विचार केला गेला तर आपल्याला एक गोष्ट सापडेल की सगळं अपेक्षांचं ओझंच ह्या कुटुंब व्यवस्थेमध्ये किंवा आजूबाजूला आपल्याला दिसते. दुसरा भाग असा आला की मुलांच्या इच्छा. आता इच्छांचा जर विचार केला गेला तर इच्छा ह्या मुलांच्या आवडीला अनुसरून असतात आणि आवडीनिवडी ह्या सातत्याने बदलणाऱ्या असतात. जसं की फॅशन सेन्स पण माणसांचा बदलतो. दर दोन चार वर्षांनी जर आपण बघितलं गेलं तर महिलांचे फॅशन बदलणार बदलताना तुम्हाला जास्त प्रमाणात दिसतील त्या. मग तसंच मुलांचं करिअरच्या बाबतीत सुद्धा काय होतंय की अनेक ऑप्शन्स वाढलेत, अनेक ऑप्शन्स वाढलेत, त्यातून कन्फ्युजन निर्माण झालेले आहे. मग कुठलं करिअर निवडावं हे मुलांना फारसं कळत नाहीये. पालकांच्या एका बाजूला असणाऱ्या अपेक्षा असतात, दुसरं मुलांच्या एका बाजूला असणाऱ्या इच्छा असतात आणि मग अपेक्षा आणि इच्छा यांच्यामध्ये चालणारे हे द्वंद्व आहे किंवा संघर्ष आहे. मग ह्या द्वंद्व आणि संघर्षातून बाहेर पडण्याचा मार्ग ना पालकांना सापडतोय ना मुलांना सापडतोय. पण आपल्या समाजामध्ये तेवढी जाणीव जागृती सुद्धा नाहीये की अरे करिअर काउन्सिलिंग नावाचा काहीतरी भाग असू शकतो, त्या करिअर काउन्सिलिंगच्या माध्यमातून काहीतरी उत्तरं सापडू शकतात. आणि करिअर काउन्सिलिंग हे मुख्यतः सायकोलॉजिकल असेसमेंटच्या आधारे किंवा त्याला आपण ॲप्टिट्यूड टेस्टिंग असं म्हणतो त्याच्या आधारे केलं जातं.
मग आपण याच्यामध्ये काय केलं गेलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने सायकोलॉजिकल असेसमेंट करणं गरजेचं आहे. आणि ते जर झालं आणि त्या टेस्टिंगमधून जर आपलं जे कल सापडेल त्याच्या आधारे जर करिअर निवडलं गेलं तर हा क्षमता आणि त्याच्या विरुद्ध चालणारा हा इच्छा याचा तो संघर्ष थांबला जाईल.
सर, तुम्ही म्हणालात की आपण ॲप्टिट्यूड टेस्टिंगमधून मुलांचा क्षमता ओळखू शकतो किंवा तो हा द्वंद्व जो आहे पालकांचा आणि मुलांच्या मध्ये जो निर्माण झालेला आहे तो आपण दूर करू शकतो. तर त्याबद्दल थोडंसं अजून मार्गदर्शन कराल का की ॲप्टिट्यूड टेस्टिंगमधून नक्की तुम्ही काय कशा प्रकारे ती टेस्ट जी घेतली जाते आणि त्याच्यातून तुम्हाला जो रिझल्ट मिळतो तो मुलांच्या करिअर निवडीसाठी कसा उपयुक्त ठरतो?
आता तुम्ही जसं बोलला की टेस्टिंगच्या माध्यमातून किंवा ॲप्टिट्यूड टेस्टिंगच्या माध्यमातून क्षमता कशा मेजर करता येतील किंवा पालक आणि मुलं म्हणजे जसं की अपेक्षा आणि त्यांच्या मुलांची असणारी इच्छा हा द्वंद्व आपण कसा थांबवू शकतो. हा जर का थांबवायचा असेल तर खऱ्या अर्थाने सायकोलॉजिकल असेसमेंट किंवा जे कोणी काउन्सिलर असतात, जे सायकोलॉजिस्ट असतात, अशा लोकांच्या माध्यमातून आपण काम करू शकतो. जसं की सायकोलॉजिकल ट्रेनिंग असोसिएशन किंवा Academy of Counselling Training and Testing ही जी संस्था आपण पुण्यामध्ये करतोय, ही संस्थेच्या माध्यमातून आपण मुख्यतः की ॲप्टिट्यूड टेस्टिंगवर जास्त फोकस करतोय. मग ह्या टेस्टिंगमधून काय सापडतं, तर सगळ्यात मेन असणारा महत्त्वाचा भाग मुलांच्या असणारा जन्मजात क्षमता, ज्याला आपण इनबॉर्न ॲबिलिटीज असं म्हणतो. आणि जर का ह्या इनबॉर्न ॲबिलिटीज आपण मेजर केल्या, जसं की व्हर्बल ॲबिलिटी असेल किंवा सायकोमोटर ॲबिलिटी असेल किंवा त्याच्यामध्ये असणारी क्लोजर ॲप्टिट्यूड असेल किंवा जर आपण बघतो की स्पेशल ॲप्टिट्यूड असतो किंवा मेकॅनिकल ॲप्टिट्यूड असेल, तर ह्या सगळ्या इनबॉर्न ॲबिलिटीच्या माध्यमातून त्याच्या आतमध्ये काय आहे हे आपल्याला कळू शकतं की जे जन्मजात आले किंवा जे अनुवंशिकरित्या जे त्याच्यामध्ये आलेले आहे, ते त्याच्या मागच्या जनरेशनमधून जे गुणधर्म त्याच्यामध्ये विकसित झालेले आहेत, तर त्या सगळ्यांची मेजरमेंट आपल्याला करता येतं. सोबतच आपण काय करतो की हे सगळं करत असताना की त्याची व्यक्तिमत्व काय किंवा त्याच्या पर्सनॅलिटीचे ट्रेट्स कुठले आहे आलेले आहेत किंवा कुठले व्यक्तिमत्वाचे गुणधर्म विकसित झालेत त्या सराउंडिंगच्या माध्यमातून, त्याला मिळालेल्या एक्सपोजरच्या माध्यमातून किंवा त्याच्या ऑब्झर्वेशनच्या माध्यमातून किंवा त्याने केलेल्या अनुकरणाच्या माध्यमातून, त्याच्या सामाजिकतेमधून, त्याच्या कल्चरल व्हॅल्यूजमधून जे व्यक्तिमत्वाचे गुणवैशिष्ट्ये विकसित झालेत तेही आपण याच्यामध्ये मेजर करतो. आता हे करत असताना आपल्याला काय सापडतं आणखी, तर आपण त्याचा आवड निवड किंवा त्याचा इंटरेस्ट तो पण आपण मेजर करतो. आणि हे सगळं चालू असताना त्याचं टोटल आपण असेसमेंट करतो, त्याचं केस स्टडी करतो किंवा त्याचं ब्रॉटअप कसं झालं आहे, त्याला फॅमिलीचा एक्सपोजर कसा आहे किंवा त्याच्या आयुष्यात कोणत्या कोणत्या अशा फॅक्टरचा परिणाम झाला आहे की त्याला कुठल्या करिअरकडे जाऊ शकतो.
तर ह्या सगळ्यांचं असेसमेंट केल्यानंतर जे काही आपण विश्लेषण करतो, जे अनालिसिस करतो, जे इंटरप्रिटेशन करतो, त्यातून जे आपण रिझल्ट काढतो किंवा त्यातून जे आपल्याला कंक्लुजन सापडतं ते अतिशय सायंटिफिक आणि ॲक्युरेट असतं, की जेणेकरून की त्या मुलाने भविष्यात तो काय करू शकतो याचं एक आपण एक प्रेडिक्शन प्रॉपर लेवलला सायंटिफिकली मांडतो. आणि त्याचा रिझल्ट पण आपला असा आहे की आतापर्यंत की जे काही दोन हजार अकरा बारापासून जे आपण हे टेस्टिंग करतोय तर अनेक मुलं त्या क्षेत्रामध्ये ज्याच्यामध्ये आपण त्यांचं करिअर फाइंड आउट केले त्याच्यामध्ये आपल्याला ते सेटल झालेले दिसून येतात. आणि हे झाल्यामुळं एक आपला जो अनुभव आला आहे किंवा जो आपला पास्ट एक्सपिरियन्स आहे त्याच्यातून एक गोष्ट निश्चित झालेली आहे की पालकांच्या असणाऱ्या अपेक्षा आणि मला मुलांच्या मनामध्ये असणारी इच्छा यांचा काहीतरी संगम आपल्याला साधता येतो आणि तोही सायकोलॉजिकल असेसमेंटच्या आधारे, ज्याला आपण ॲप्टिट्यूड टेस्टिंग असं म्हणतो, आणि तो आपला आलेला आतापर्यंतचा अनुभव आहे.
सर, तुम्ही सांगितलं की ॲप्टिट्यूड टेस्टिंग केल्यावर त्यांच्या इनबॉर्न ॲबिलिटीज आपल्याला कळतात आणि त्यानुसार त्यांच्या आईवडिलांच्या इच्छा आणि मुलांच्या असणाऱ्या ॲबिलिटी यांचा मेळ योग्यरीत्या आपण साधू शकतो. इथपर्यंत झालं. साधारण हे आपण करतो दहावीला असताना मुलं, आणि ही कुमारावस्था त्यांची त्याच वेळेला आलेली असते, ते अकरावीला ॲडमिशन घेतात. आणि मग मी आता त्या वयाच्या मुलांना शिकवत असल्यामुळे हा प्रश्न माझ्या मनात आला की त्या वयाच्या मुली किंवा त्या मुलाची मु त्या वयाची मुलं आपण एखाद्या पुलावरनं चाललो असो, म्हणजे समजा गरवारेच्या पुलावरनं चाललो आहे, तर तिथे ही मुलं एकत्र दिसतात, त्यांच्यामध्ये अट्रॅक्शन वाढलेलं असतं जे की नॅचरल आहे. पण हे जे अट्रॅक्शन आहे त्या मुलांचं आणि मुलींचं, त्याच्याबद्दल पालकांचा पर्स्पेक्टिव्ह फार वेगळा असतो. तर हा जो पालकांचा वेगळा विचार आहे तो त्या पालकांना आपण या सिच्युएशनला कसं हँडल केलं पाहिजे, हे पालकांना आपण कसं सांगूयात की ते लगेच त्यांना राग येतो. मग एखाद्या सिनेमागृहात पण आपण गेलं तरी पण आपल्याला सकाळच्या मॉर्निंग शोला याच वयाची मुलं मुली दिसतात आणि मग आई वडील या नात्यानं कोणी जर तिथे आलेलं असलं तर त्यांना आपलीच मुलं तिथे दिसायला लागतात की अरे आपली मुलं पण अशी जात असतील, आणि मग त्यांच्या मनात वेगळे विचार येत असतील कदाचित, असं मला वाटतं की आपली पण मुलं इथं असती तर. तर हा पालकांचा संभ्रम आपण कसा दूर केला पाहिजे?
जसं तुम्ही आता सांगितलं की आकर्षण हा एक नैसर्गिक भाग असतो मुलांच्या आयुष्यामध्ये, आणि त्याचं मगाशी आपण सायंटिफिक रिझन पण बघितलं की त्या आकर्षणाच्या मागे मेन भाग असतो की तो हार्मोनल सिक्रेशन्स असतात. लहानपणी जे मुलं असतात की उत्तर बाल्यावस्थेपर्यंत किंवा लेट चाइल्डहुडपर्यंत तिथं ते आकर्षण नसतं, तिथं प्युअर मैत्री असते, फ्रेंडशिप असते. पण ज्यावेळेस हे ॲडोलसन्ट स्टेजमध्ये येतात आणि त्या मैत्रीचं रूपांतर किंवा फ्रेंडशिपचं रूपांतरण जे असतं आपण त्याला आपण आताच्या भाषेत खूप सिच्युएशनशिप, लवशिप, काहीतरी ब्रेंच आणि असं बरंच काहीतरी आलेलं आहे आता, टॉकिंग वगैरे असं काहीतरी. तर ह्या सगळ्या वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आता ते मुलं आपल्याला सापडतात की जे तुम्ही आता बोललात.
तर हे सगळं जे आहे हे नॅचरल जरी असलं तरी कोणत्याही पालकांच्या मनामध्ये त्यांना एक इन्सिक्युरिटी फील व्हायला लागते. कारण परत त्यांच्या अपेक्षा येतात ना की आता हे ॲडोलसंट स्टेजमध्ये असणारे मुलं आहे, आता यांनी पुढे शिक्षण घेतलं पाहिजे, यांचं करिअर केलं गेलं पाहिजे. कारण पालकांनी मुलाला जन्माला देतानाच मगाशीच बोललो त्याप्रमाणे एकतर हा डॉक्टर बनणार किंवा इंजिनियर बनणार अशाच फॉर्मॅटमध्ये मागच्या वीस वर्षामध्ये ते पेरेंटिंग झालेलं आहे. आणि मग त्यांचे स्वप्न ते पूर्ण होणार नाहीयेत. जर ही मुलगी मुलाच्या मागे लागली एखाद्या किंवा तो मुलगा एखाद्या मुलीला घेऊन फिरवायला लागला तर त्यांना असं वाटतं आपल्या स्वप्नांचा चुराडा होऊन जाईल आणि म्हणून त्यांच्यामध्ये झाली असते इन्सिक्युरिटी. आणि त्या इन्सिक्युरिटीमधून ते त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात. जसं मी मगाशी बोललो, जेवढं दाबण्याचा प्रयत्न होईल तेवढं ते उफाळून आल्याशिवाय बाहेर पडत नाहीये. मग ते अगदी तुमच्या काळामध्ये असणारा कयामत से कयामत तक असू द्या किंवा आताचा असणारा सैराट असू द्या, कारण ऊर्जा आहे ती, ती ऊर्जा कुठल्या ना कुठल्या फॉर्ममधून जाईल, तिला हँडल नाही केलं गेलं तर. मग पालकांनी काय केलं गेलं पाहिजे, तर इथं मुलांशी मैत्रीभाव निर्माण केला पाहिजे. आता पालकाच्या भूमिकेमधून, ठीक आहे, मैत्रीच्या भूमिकेमध्ये येतो, त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की बाबा तुझं आत्ताचं जे काही चाललंय सगळं हे ते आकर्षणामुळे चाललेलं आहे आणि कदाचित त्याला तू प्रेम समजत असशील किंवा त्याला तू टाइमपास समजत असेल, तर आयुष्य हे टाइमपास नाहीये आणि हे आकर्षण ते हार्मोनल चेंजेसमुळे घडते. त्यामुळे हे फ्रेंडशिप असू दे, मैत्रीभाव खूप चांगला आहे, तू लोकांशी संवाद कर, तू मोकळेपणाने बोल, तू सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न कर, हे खूप चांगलं जरी असलं तरी त्या आकर्षणाच्या नादामध्ये जाऊन तू त्याला जर प्रेम समजायला लागला तर पुढचं सगळं करिअर कोलॅप्स होऊन जाईल. मग जरी तू सैराट बघितला आला असेल तरी सुद्धा ते सैराटची शोकांतिका तुला दिसू शकते, कयामत से कयामत तक बघितला असेल तिथेही शोकांतिका दिसून येऊ शकते. तर शोकांतिका ही आयुष्याचं ध्येय असता कामा नये. त्यामुळे ह्या दोन तीन वर्षामध्ये स्वतःला जर थोडासा ताबा मिळवला किंवा काहीतरी आपल्या भावनांना आळा घाल घालता आला किंवा स्वतःच्या भावनांना समजावून घेता आलं आणि दुसऱ्यांच्या भावनांना जर समजावून घेता आलं समजा, तर आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडणार नाहीयेत. अशा स्वरूपाचा पालकांचा मुलांच्या प्रती संवाद असणं खूप गरजेचं आहे. आणि हा संवादच नसल्यामुळं मग त्या मुलांना असं वाटतं की आपण त्या मुलीसोबत हिंडलं तर यांना कळलं तर काय, मग ते हाईड करून जेवढं हाईड केलं जातं ना तेवढं अट्रॅक्शन जास्त वाढतं आणि ते अट्रॅक्शनलाच मग ते प्रेम समजतात. म्हणून इथं मुख्यतः पालकांनी मुलांच्या बाबतीमध्ये त्याची मैत्रीण कोण, त्याचे मित्र कोण आहेत हे सगळं समजावून घेणं, त्यांना आपल्या घरी बोलवणं, त्यांचं बॉन्डिंग वाढवणं, त्यांचं इंटरॅक्शन वाढवणं. ज्यावेळेस एखादी मुलगी ती आपल्या घरी येऊ शकते, त्या मुलाच्या घरी येऊ शकते, त्यावेळेस ती त्या आईशी बोलताना काकू ह्या नावाने संवाद करेल किंवा काका हे बोलेल, मग कुठेतरी बॉन्डिंग तयार होतं आणि मग त्या मुलांच्या मनामध्ये सुद्धा असा निगेटिव्ह भाव राहत नाहीये, तिथे निखळ अशी मैत्री राहते. आणि हा मैत्री भाव जर टिकवायचा असेल तर पेरेंटिंगचा रोल खूप महत्त्वाचा आहे. पालकांनी मुलांशी मैत्रीभावानेच वागलं गेलं पाहिजे अशा फेजमध्ये आणि ह्या गोष्टी नीट समजावून सांगितल्या गेल्या पाहिजे सायंटिफिकली. आणि मग ते करिअर किती महत्त्वाचं आहे.
आणि हे असणारं आकर्षण आणि करिअर या दोघातला भेद जर समजावून सांगितला गेला तर मुलं बऱ्यापैकी भानावर येतात, त्यांच्यामध्ये जाणीव निर्माण होते. अशा अनेक मुलांना आतापर्यंतच्या काउन्सिलिंगमधून मी बघितलेले आहे. म्हणजे कितीतरी मुली अशा सापडल्यात की ठीक आहे, अकरावीच्या वयापर्यंत, बारावीच्या वयापर्यंत अल्लड असणाऱ्या, आणि मग त्यांना हे आकर्षण आणि प्रेम याचं मी डिस्टन्स किंवा याची परिभाषा त्यांना समजावून सांगितलेली आहे. त्यामुळे ते आता यशाच्या उच्च शिखरापर्यंत मी जाताना बघितल्यात, कारण त्यांना ताबा मिळवता आला किंवा थोडासा आळा घातला गेला त्यांनी त्यांच्या भावनावर, म्हणून त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगले असे ज्याला आपण परिणामकारक असे बदल म्हणू शकतो तसे झालेले आपल्याला दिसून येतात.
Thank you sir, आज तुम्ही इथे आलात आणि आमचे जे काही प्रश्न होते, आपला जो आजचा विषय होता की adolescentstage आणि त्या एजमधल्या मुलांचे प्रश्न, या संदर्भात तुम्ही आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. खरं तर हा विषय असा आहे की त्याच्यावर आपण जितके प्रश्न निर्माण करू तितकी उत्तरं आणि प्रत्येक उत्तरामधून एक नवीन प्रश्न निर्माण होऊ शकतो. हा कधीही न संपणारा असा विषय आहे.
करेक्ट.
पण लवकरच आपण परत एकदा या विषयावर चर्चा करण्यासाठी परत एकदा भेटूयात. पण आज तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मौल्य मौल्यवान मार्गदर्शन दिलं तुमचं, तर त्याबद्दल तुमचे lights camera action या चॅनलतर्फे मी तुमचे आभार व्यक्त करते. आणि इथून पुढे पण आपण असेच भेटत राहूयात आणि नवीन नवीन प्रश्न घेऊन प्रेक्षकांपर्यंत पोहोचूयात.
धन्यवाद, धन्यवाद.
आज हा podcast ऐकत असणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांचेही मनापासून आभार. आणि या स चर्चासत्रामध्ये तुम्ही आम्ही जे काही प्रश्न मांडले होते आणि त्याची समर्पक उत्तरं सरांनी दिलीच, पण तुमच्या मनात या संदर्भात अजून जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आम्हाला विचारू शकता किंवा तुम्ही मेलवर सुद्धा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमच्या पेजवरती तुम्हाला मेल I डीसुद्धा दिसेल, तर त्या मेल I डीवर सुद्धा तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. आणि लवकरच आपण परत भेटूयात.
तुमच्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी आम्ही सगळेजण कायम तयार आहोत. तुमच्या प्रश्नांची वाट पाहतोय आणि पुन्हा भेटूयात. नमस्कार.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड? आवडला असेल याची खात्री आहेच. आणि तुम्हाला देखील याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्हाला माहिती आहे ते कुठे विचारायचे. तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तत्पूर्वी आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण तुमच्या मित्रांना, तुमच्या बहिणींना, बह-, भावांना पण हा एपिसोड बघू द्या, त्यांनाही प्रश्न पडू देत, त्यांनाही आम्हाला प्रश्नांची उत्तरं देऊ देत. तर मग भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत lights camera action.